बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. येवला-नांदगाव रस्त्यावर नगरसुल शिवारात पैठणकर पेट्रोल पंपाजवळ अल्टो कार व मोटरसायकलचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात अमोल संतोष पवार, राहणार कुसमडी, हा मोटरसायकल चालक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपजिल्हा रुग्णालय येवला येथे सध्या उपचार सुरू आहेत. मात्र जखमीची प्रकृती गंभीर असल्यानं त्याला नाशिक येथे हलवणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. हा अपघात एवढा भीषण होता की यात मोटरसायकलचं व अल्टो कारचं नुकसान झालं असून काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. मात्र प्र परिसरातील नागरिकांनी अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो प्रतिनिधी, Nagarsul, Yeola.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.